जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपुर येथील काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी रायसिंगपुर येथे झालेल्या कार्यक्रमात शिवसेनेच्या शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. यावेळी रायसिंगपूर ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य फरजाना दिलवरसिंग वळवी, कांतीलाल जयंतीलाल तडवी, सरवरसिंग जामसिंग वळवी, दिलवरसिंग संपसिंग वळवी, मुलायमसिंग दिलवरसिंग वळवी, महेंद्र मंगलसिंग वळवी, जयसिंग भरत तडवी, रामा लक्ष्मण तडवी, अमीन अजीम बेग, नरेंद्र चंद्रसिंग वसावे, दिविस जहांगीर वसावे, जयदास सुपड्या वळवी, सुरुपसिंग खातऱ्या वळवी, इंद्रसिंग मनोज वसावे, सामसिंग अनवरसिंग वसावे, नरेश प्रवीण पाडवी, मंगलसिंग जामसिंग वळवी, मोहम्मद हुजेफा फारुख मक्राणी, रितिक मनोहर वळवी, सुहास अजबसिंग पाडवी, करण गंगाराम तडवी, अशपाक कासम बलोच, राहुल दिलवरसिंग वळवी, प्रेम विक्रम तडवी, रोहित दिलवरसिंग वळवी, अंकित जहांगीर वसावे, रोहित अजयसिंग पाडवी, समीर रघुवीरसिंग वसावे, आनंद मधुकर तडवी, करुणा राजेश तडवी आदींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे, सरपंच राजू तडवी आदी उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.